श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, कोजागिरी पौर्णिमेला आपण अतिशय महत्त्वाच्या अशा काही वस्तू आहेत त्या आपल्याला घरी घेऊन यायच्या आहेत. तर त्या कोणत्या वस्तू आहेत आपण त्याबद्दलच जाणून घेणार आहोत. पण तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. बघा, कोजागिरी पौर्णिमा ही खूप महत्त्वाची तिथी आहे, कारण की या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी सर्व देवी देवता पृथ्वी तलावरती येतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात. तसेच या दिवशी चंद्र म्हणजे आपण चंद्रप्रकाशात जर थांबलो तर जर काही समजा आपल्याला डोळ्यासंबंधित काही तक्रारी असतील त्या देखील दूर होतात. आपण चंद्राकडे एकटक पाहिल्याने आपल्या काही नजरेचे दोष असतील ते देखील दूर होतात. तसेच बघा, माता लक्ष्मी या दिवशी अगदी प्रत्येकावरती लक्ष देऊन असते की कोण माझी सेवा करते, कोण आळस करते, कोण झोपलेलं आहे आणि आपल्याला त्याच संबंधित काही आपल्याला महत्त्वाच्या वस्तू ज्या आहेत त्या घरी आणायच्या आहेत. आणि आता आपल्याला बघा चंद्राची पूजा करायची असती, नैवेद्य दाखवायचा असतो. तसेच बघा लक्ष्मी प्राप्तीसाठी उच्च कोटीच्या सेवा करायच्या असतात. आणि मग जर काही महत्त्वाच्या वस्तू तुमच्या देवघरात नसतील तर त्या तुम्ही नक्कीच घेऊन येणं खूप गरजेचं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माता लक्ष्मीचा फोटो या पद्धतीने आपल्या घरात असायला पाहिजे. बघा, मी तुम्हाला दाखवते, माझ्या देवघरात आहे हा. बघा, हा जो फोटो आहे तर बघा माता लक्ष्मी म्हणजे बसलेले आहेत, भगवान श्री विष्णू यांचे पाय दाबून देत आहेत. आणि जेव्हा केव्हा समजा आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा फोटो असेल त्या बसलेल्या पाहिजेत, किंवा मग निस्ता जरी तुम्ही माता लक्ष्मीची मूर्ती घेतली तर कमळामध्ये आसनस्थ असलेलीच माता लक्ष्मीची मूर्ती घ्या. कारण की बघा, माता लक्ष्मी कधीही उभे असलेला फोटो घरामध्ये ठेवू नका. आपण म्हणतो ना आर्थिक अडचणी येतात, पैशाला पैसा लागत नाहीत, मग त्याला देखील ही एक गोष्ट देखील कारणीभूत असू शकते. कारण की बघा, जिथे आसन असतंय मग तिथं पैसा देखील स्थिर राहील, माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये कायम स्थिर राहील. त्यामुळे आपल्याला माता लक्ष्मीचा फोटो जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही नक्कीच कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आणा आणि अगदी शास्त्रोक्त पद्धतीने पूजा करून आपल्या देवघरामध्ये स्थापित करून द्या. आता त्यानंतर दुसरी सगळ्यात महत्त्वाची वस्तू म्हणजे माता लक्ष्मीचे आसन श्रीयंत्र. तर बघा, इथे तुम्हाला दिसत असेल माता लक्ष्मीचं आसन श्रीयंत्र आणि त्याभोवती आहे बघा कमलगट्ट्याची माळ. तर आपण ही देखील कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आपल्या घरी घेऊन येऊ शकतो. बघा, जर तुमच्याकडे नसेल तर नक्कीच तुम्ही श्रीयंत्र कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आणण्याचा प्रयत्न करा. कारण की बघा, ज्या घरामध्ये माता लक्ष्मीचे श्रीयंत्र आहे तिथे कशाचीच कमतरता आपल्याला भासणार नाही. त्यामुळे श्रीयंत्र देखील तुम्ही घेऊन येण्याचा प्रयत्न करा. कारण की श्रीयंत्राची सेवा आपण ज्या ठिकाणी म्हणजे ज्या घरामध्ये होते तिथे कशाचीच कमतरता भासत नाही. अगदी बघा, आपलं जे वैवाहिक जीवन आहे ते देखील सुखाचं समृद्धीचं होईल. पती पत्नीमध्ये वादविवाद होणार नाहीत. तर बघा, आपल्याला आता ह्या दोन वस्तू तर झाल्या, माता लक्ष्मीचा फोटो, श्रीयंत्र. तसेच बघा, गजलक्ष्मी देखील आपण जर तुमच्याकडे नसेल तर कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही नक्कीच घरामध्ये घेऊन येण्याचा प्रयत्न, असं नाही तुमच्याकडे असेल तर नका आणू, मात्र नसेल तर नक्कीच घेऊन येण्याचा प्रयत्न करा. कारण की बघा, आपली सेवा आणि भक्ती ही देवापर्यंत पोहोचतेच आणि हे ना आपल्या कामाला येते बघा जीवनामध्ये. म्हणून या गोष्टी आपल्याकडे असायलाच हव्यात. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा, दक्षिणावर्ती शंख तो देखील आपल्या देवघरामध्ये असायला हवा. दक्षिणावर्ती शंख आपल्या देवघरामध्ये स्थापित केल्याने आपल्या जीवनातील ज्या काही समस्या आहेत त्या दूर होतात. तसेच बघा, पती पत्नीमध्ये जर समजा तुमच्या वैवाहिक जीवन सुख कर नसेल, संतान प्राप्तीच्या तुम्हाला काही अडचणी असतील तर तुम्ही दक्षिणावर्ती शंख तुमच्या बेडरूममध्ये देखील स्थापित करू शकतात. तसेच बघा, दक्षिणावर्ती शंख अगदी तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये देखील पंचोपचारे पूजा करून स्थापित करून देऊ शकतात, देवघरात ठेवू शकतात. दक्षिणावर्ती शंख देखील खूप महत्त्वाचा आहे बघा, आपल्या देवघरात असायलाच हवा. त्यानंतर जी सगळ्यात महत्त्वाची वस्तू म्हणजे देवघरात असायला पाहिजे ती म्हणजे कवड्या. आता कवड्या म्हणताल तर कवड्यांचे खूप प्रकार आहेत, पण सगळ्यात महत्त्वाचं कवड्यांचा आपल्याला शुभ फलदायी लाभ मिळावा आपल्या कुटुंबाला तर तशा कोणत्या कवड्या असावा, तर कवड्यांचं वजन 1.25 तोळा असेल याच पद्धतीच्या कवड्या आपल्या घरामध्ये असायला पाहिजेत बघा. तसा विचार केला तर देव हा भक्तीचा भुकेला आहे, आपला भाव बघतो, आपली भक्ती, श्रद्धा, विश्वास हा बघतो. मग तुम्ही कोणत्याही कवड्या आणल्या तरी देखील चालेल, मात्र कवड्या, श्रीयंत्र, लक्ष्मीनारायणाचा फोटो, गजलक्ष्मी, शंख या वस्तू आपल्या देवघरामध्ये असायलाच हव्यात बघा, खूप महत्त्वाच्या आहेत. मी तर म्हणाल हा लक्ष्मीनारायणाचा फोटो आपल्या देवघरात असायलाच हवा, याशिवाय आपली पूजाच पूर्ण होत नाही.
सगळ्या सृष्टीचे करता धरता पालनहार आहेत ते. त्यांची पूजा बघा, जिथे भगवान विष्णूंची पूजा होते तिथे माता लक्ष्मी आपोआपच असते. त्यामुळे हा फोटो देवघरात असणं तर खूप महत्वाचं आहे बघा. आणि आपल्या कुलदेवीचा मग टाक असो, फोटो असो, मूर्ती असो, काहीतरी एक असायला पाहिजे. कारण की जिथे देवीचा आपल्या कुळाचा कुळाचार होतो त्या घरामध्ये सुख, समाधान, समृद्धी ही कायम नांदत असते. कारण की बघा, आई कसं आपल्या बाळाचं रक्षण करते तसंच कुलदेवी आपल्या कुळाचं संरक्षण करत असते. म्हणून आपल्या देवघरामध्ये तुम्हाला सांगते, कुलदेवी देखील असायलाच पाहिजे. अशा प्रकारे बघा, मी तुम्हाला मला जे माहिती आहे ते मी तुम्हाला सांगण्याचा, तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करते. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.